आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
कळवण आगाराची M H zero seven C एक्क्याण्णव झिरो आठ ही बस कळवणहून मालेगावच्या दिशेने जात असताना देवळ्याजवळील अर्जुन सागर गॅस एजन्सीजवळ या एस टी बसचा भीषण असा अपघात झालेला आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो, या एस टी बसच्या मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार एस टी बसचा टायर फुटला, त्यानंतर स्टेअरिंग रॉडसुद्धा तुटल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. आपण जर त्या दिशेने बघितलं तर जो विद्युत वीज वितरण कंपनीचा जो विद्युत पोल आहे हा देखील या ठिकाणी वाकून गेलेला आहे. यामुळे देवळा परिसरातील वीज पुरवठा देखील खंडित करण्यात आले आलेला आहे. आपण बघितलं तर अशा पद्धतीने भीषण असा अपघात या बसचा झालेला आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकतो, हा संपूर्ण विजेचा जो लोखंडी पोल आहे हा पूर्णतः या ठिकाणी वाकलेला आहे आणि हा पोल वाकल्यानंतर समोर चिंचेचे जे झाड आहे या चिंचेच्या झाडाला ही एस टी बस वाहक बाजूने पूर्णतः ठोकली गेली आणि पुढच्या बाजूचा पूर्णतः चक्काचूर झालेला आहे. यामध्ये जवळपास पंधरा ते वीस प्रवासी प्रवास करत असल्याची आपल्याला प्राथमिक माहिती आहे आणि या प्रवाशांना जवळच्या देवळा ग्रामीण रुग्णालयात आणि इतर काही खाजगी रुग्णालयात देखील दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. या अपघातात वाहक देखील गंभीर जखमी झाला असल्याची माहिती मिळत आहे. आपण बघू शकतो, हे जे चिंचेचं झाड आहे या चिंचेच्या झाडाला ही बस जाऊन धडकली असून पुढच्या बाजूचा पूर्णतः चक्काचूर झालेला आहे. या ठिकाणी सटाणा आगाराचे आगार प्रमुख राजेंद्र आयरे साहेब या ठिकाणी दाखल झालेले आहेत. ते देखील या अपघाताची पाहणी करतायत. थोड्याच वेळात आपण प्रवाशांची, जे जखमी प्रवासी असतील, चालक वाहक असतील, यांची आपण माहिती त्यांच्याकडून कलेक्ट करून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा. कळवण आगाराची कळवण मालेगाव बस ही कळवण आगारातून सायंकाळी सात वाजेनंतर निघाल्यानंतर साडेसात वाजेच्या दरम्यान देवळाजवळील अर्जुन सागर गॅस एजन्सीजवळ या बसचा भीषण असा अपघात झालेला आहे. या बसमध्ये मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सोळा प्रवासी आणि चालक आणि वाहक असे अठरा जण या बसमधून प्रवास करत होते. या बसचा भीषण असा अपघात झालेला आहे. आपण बघू शकतो, या जखमी झालेल्या प्रवाशांना देवळा ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सटाणा आगाराचे आगार प्रमुख राजेंद्र आयरे साहेब असतील, कळवण आगाराचे आगार प्रमुख संदीप बेलदार सर असतील, तसेच आपल्या देवळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील साहेब, तहसीलदार विजयजी सूर्यवंशी साहेब हे देखील घटनास्थळी आहेत. रुग्णालयात या ठिकाणी त्यांनी जखमींची विचारपूस केलेली असून वाहक जे वाहक गंभीर जखमी झाला आहे याला देखील नाशिक येथे रुग्णालयात हलवण्यात आलेले आहेत. आपल्यासोबत दीपक पाटील साहेब आहेत. काय नेमकी अपघाताची माहिती देत आहे?
अ, संध्याकाळी सात सव्वा सातच्या सुमारास कळवण मालेगाव बस डेपोचा अपघात झाल्याची आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तात्काळ घटनास्थळी रवाना झालो. त्या ठिकाणी बसने आपल्या झाडाला धडक दिलेली होती आणि बरेचसे पेशंट म्हणजे कमीत कमी सतरा अठरा जे काही प्रवासी होते ते जखमी झाल्याची माहिती मला मिळाली. आम्ही तात्काळ ग्रामीण रुग्णालयामध्ये सगळ्यांना आणलं, प्राथमिक उपचार केला. त्यातले काही जे काही गंभीर जखमी वाटले त्यांना काही मालेगाव, काही नाशिक किंवा काही कळवण अशाच ठिकाणी आपण त्यांना उपचार पुढील उपचारासाठी पुढे पाठवलेलं आहे. आणि आता आम्ही जी गाडी जिथे फसलेली आहे ती काढत आहोत आणि हा अपघात कशा पद्धतीने झाला याची चौकशी सुरू आहे. आत्ताच आम्ही परिस्थितीवर नियंत्रण मिळवलेलं आहे. बऱ्यापैकी जखमींना प्राथमिक उपचार मिळालेला आहे आणि जे काही गंभीर जखमी आहेत त्यांनाही पुढील उपचाराकरता पाठवण्यात आलेलं आहे. आता पुढील तपास आम्ही करत आहोत. देवळातील ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर असतील किंवा काही सामाजिक कार्यकर्ते, त्याच पद्धतीने डॉ देवळा डॉक्टर असोसिएशनने तात्काळ या ठिकाणी मदत मिळाली, त्यामुळे परिस्थितीवर नियंत्रण आहे. पुढील चौकशी सुरू आहे.
जखमी प्रवाशांची परिस्थिती कशी?
आता सध्या मी ग्रामीण रुग्णालयामध्ये पाहणी केली, त्यातले जे काही मोजके काही गंभीर होते वाहक, जसं काही गंभीर होता, एक दोन पेशंट त्यांना गंभीर वाटले तर त्यांना तात्काळ नाशिक, काही कळवण, मालेगाव पुढील उपचाराचं चालू पाठवलेलं आहे. बाकीचे ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत, काही खाजगी याच्यामध्ये भरती होत आहेत. आता येणाऱ्या का दिवसामध्ये कळेल आपल्याला उद्या परवा कशा पद्धतीने नावं आता प- अठरा लोकांची लिस्ट आहे, परंतु ते आता लिहिलेली आहेत, ती आता एखादा मत सांगणार नाही, परंतु आम्ही पुढची कारवाई करू तेव्हा सगळी नावं आमच्या समोर येतील.
जखमी प्रवाशांची नावे समजू शकतो? आपण बघू शकतो जवळपास अठरा प्रवासी या बसमधून प्रवास करत होते आणि वाहक आणि चालक चालकाला कळवण येथे अधिक उपचारासाठी दाखल करण्यात आले असून जो बसचा पुढच्या बाजूचा भाग आहे तो पूर्णतः चिंचेच्या झाडाला ठोकल्यामुळे पूर्णतः चक्काचूर झालेला आहे. जे काही सोळा प्रवासी होते या सोळा प्रवासी जे जखमी झाले यांचे देखील आपण सविस्तर नावे आल्यानंतर आम्ही आपणापर्यंत पोहोचू. तुर्तास धन्यवाद. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी सोपान सोनवणेसह वैभव पवार, देवळा.
भांबरे भाऊ, हो भांबरे भाऊ, कॉल लागला का? हा लागला सचिन. वीसच ठीक आहे, आपल्याला लग्न करणे.
दणका बसला.
बाई आलाच ना वर खाली होस ना.
बाबा आणि त्या ड्रायव्हरना मागेच होता.
नाही रे बाबा, इथे मुक्काम माझा बाबा इथे वर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.